आता बघा मित्रांनो, साहित्य काय काय आहे ते मी दाखवतोय. आजची भाजी म्हणजे एक रेसिपी, नुसतं बोटच चाटायचं काम आहे. बोटच तुटून जातील काय की एवढी टेस्ट बाय होणार आहे आणि भयानक होणार आहे. छान साहित्य काय काय बघा. हे आहे गावरान मुगाची डाळ. आपण यांना यांना पाण्यामधून घेतलेली आहे, धुवून घेतलेलं आहे स्वच्छ एकदम.
पाण्यामधून म्हणजे धुवून घेतलेलं आहे स्वच्छ.
गावरान आहे शेतातली. आणि हे बघा, हे गावरान पात आहे एकदम हिरवी हिरवीगार, आजच बाजारातून आणलेली आहे. ठीक आहे. आता हे
ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण आणि कोथिंबीर मस्त वाटून घेतलेले, त्यातलं पाणी येतो, तो फेकून नाही द्यायचं.
हिरवी मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि हे हे फेकून द्यायचं नाही, हे घ्या.
आता इथं लसूण, मॅगी मसाला आहे, हळद आणि जिरे.
हे लसूण, मॅगी मसाला, हळद आणि जिरे.
ह्याच्यामध्ये कोथिंबीर आणि लसूण, हिरवी मिरची भाजून वाटलेली आहे. हे कोथिंबीर, हे टोमॅटो कापून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये मीठ आहे, हे तेल आपलं छान जेमिनी सूर्यफूल तेल बॅग, हे तेल आहे छान.
आणि बघा हे जी बरणी आहे ना,
हे
हे बरणी केव्हा पण तुम्ही आहे ना असे काचेच्या मध्ये ठेवा किंवा दुसऱ्या याच्यामध्ये, दुसरे कोणते काचेची ठेवा, प्लॅस्टिक मध्ये ठेवू नका, कारण कसं हे चांगलं असते. आता बघूया तापलेले आहे का.
हे असं आमचं भाजीचं साहित्य एवढं दाखवले तुम्हाला छान मस्त आहे बघा. मुगाची डाळ गावरान, इकडे तर अशी डाळ मिळतच नाही, इकडे मुगीची पण डाळ देतात. आता कढई मी गरम केलेले छान आहे, असे मस्त झालेले आहे. चला तर मग आता आपण
कढई बघा इथं चालू झाली.
एक माप
उकळी आली की आपण जिरे टाकूया. हा हा जिरे बघा, हा आता गरम झालेले आहे.
थोडं तेल उकळलं की टाकायचं, मी थोडं थोडं जिरे पण लसूण,
हम्म. जिरे टाकल्यानंतर लसूण टाकायचं, कारण कसं जिरे हे लालसर झाले की टाकायचं लसूण, बरोबर. त्याच्यानंतर आपण टाकूया एक एक वस्तू, टमाटे टाकूया आपण.
टमाटे.
अशा प्रकारे आहे ना तेलामध्ये बघा असे तळल्या जाते. आम्हाला
हे हिरवी मिरची तिखट जास्त आहे म्हणून कमी टाकते.
पण कमी हवा असेल तशी टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
मॅगी मसाला
हळद आणि मॅगी मसाला टाकत आहोत. आता याला परतून घेऊया हलक्या हाताने, म्हणजे कसं एक जीव होऊ शकते. तो नंतर एक जीव झाल्यानंतर कसं ते आपली भाजी एकदम चविष्ट होऊ शकते, रेसिपी एकदम चविष्ट होऊ शकते. आता कोथिंबीर टाकूया, आधी कोथिंबीर असं टाकूया.
आता चला आपण याच्यामध्ये डाळ टाकू मस्त.
डाळ टाकूया, नंतर
म्हणजे आपली शेतातली गावरान डाळ आहे मस्त आहे. चला त्याला धुवून स्वच्छ घेतले आहे मी.
आपण परतून घेऊया हे डाळ, कारण कसं पाणी.
बघा इकडच्या डाळीमध्ये आणि आपल्या गावाकडच्या डाळीमध्ये किती फरक आहे. कांद्याची पात आता छान हिरवीगार अशी टाकायची मस्त.
करून घ्यायचं.
पूर्ण एक जीव झाल्यानंतर चमक आल्यानंतर तुम्ही पाणी टाकू शकता. तसं टाकलं तर आहे ना चव लागू शकत नाही.
मिरची वाटून घेतले ते मस्त लसूण आणि कोथिंबीर टाकून ते पाणी न फेकून देत आपण ह्याच्यात टाकायचं आपलं.
बघा मित्रांनो, हे कसं बरेच भगिनी याच्यामध्ये तिच्या भाजी करतात, मिरची वगैरे मिक्सरमध्ये
खलबत्त्यात म्हणा कधी बी ते पाणी नाही फेकून द्यायचं, छान असं टाकून घ्यायचं.
खलबत काढून घेतात, ते तुम्ही टाकू नका. असे भगिनी असे बरेच फेकून देतात, म्हणजे कसे चव राहते त्याच्यामध्ये. बघा मित्रांनो,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आता रोज टाक
आता इथून मित्रांनो कसं आहे, दररोज व्हिडिओ येऊ मध्ये होती थोडंसं म्हणून ते टाकण्यात आलं नाही, तर इंस्टाग्रामवर त्यांचं बी मधुबाला ऑफिशियल आहे, तिथं पण जाऊन बघू, जलवाच आहे तिथं.
वाच. चला
भाजी आली आणि माई सुगंधाला समातन माझं
मस्त एकदम भाजी एकदम भारी होणार. चला तुम्हाला भाजी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मस्त
बघा. हो, फायनली झालेली आहे आमची रेसिपी झालेली आहे फायनली. मुगाची डाळ आणि कांद्याची पात हे असं मिक्स भाजी झालेली आहे. गावरान मुगाची डाळ आणि कांद्याची पात बघा अशी फायनली तयार झालेली आहे. आणि इथं बघा साईडला आम्ही कारले भाजलेले आहेत बघा, त्याला मीठ टाकून छान.
मीठ टाकून छान.
आणि इथं आहे भात आणि इथं आहे बघा ज्वारीची भाकर, गावरान टाळक्याची ज्वारी.
हो,
आणि हे मिरची आहे तोंडाला लावण्यासाठी हिरवीची, हिरव्या मिरचीचा ठेचा.
हिरवी मिरची, मिरचीचा ठेचा छान. हा हा चला बोला.
मी तुम्हाला भाजी कशी झाली हे दाखवत आहे बघा, चव कशी आहे, अप्रतिम छान झाले, मस्त झाले भाजी. बघा बघा कसं वाटलं नक्की लाईक करा, जा शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कसं वाटलं इथून आम्ही नवीन नवीन असेच टाकत राहू. आणि बघा हे ठेसा, ठेसाही बघा जबरदस्त ज्वारीची भाकर
हम्म.
मस्त. हे कारलं भाजलेले मस्त, रोग सर्व जातात निघून.
चला.
Thank you, bye.
कसं वाटलं तुम्हाला आमची आजची रेसिपी भाजी? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक Lakh सबस्क्राईब करा आणि Okay bye.
Thank you. आता लाईक करो, शेअर करो. Thank you, bye.